लाडक्या बहिणीसाठी आता मोठी अपडेट आलेली आहे. लाभ न सोडल्यास पैशाची आता वसुली केली जाणार आहे. लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढलेलं आहे. कोणत्या लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढलं आहे, कुठल्या लाडक्या बहिणीच्या पैशाची वसुली होणार आहे, सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळाली. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सर्व लाडक्या बहिणीला नक्की शेअर करा, कारण खूप महत्त्वाचं आहे. येणारे तुम्हाला पंधराशे आणि एकवीसशे रुपये त्या ठिकाणी गमावून बसताल. लाभ नाही सोडला तर पैसे भरावे लागणार आहे. कोण म्हटले तर सरकारने तशी माहिती दिलेली आहे. तर बघूया या ठिकाणी महिला बालविकास मंत्री तसंच त्यांचं खातं त्या संदर्भात म्हणते सरकार जिल्हा पातळीवर नाव वगळणार आहे, त्याची एक प्रोसेस राबवणार आहे. ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे तुम्हाला आतापर्यंत एकूण सहा हप्ते जमा झाले असतील तुमच्या खात्यामध्ये नऊ हजारापर्यंत, काहींना सात हजार पाचशे मिळाले असेल. लाडकी झाली आता दोडकी, लाभ सोडा नाहीतर पैसे भरा असं म्हणणं आहे. तर काय आहे सविस्तर तर बघूया. तर पहा, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता, फॉर्म भरताना तुमच्याकडे एक हमीपत्र नावाचं जे भरलं होतं, जे डबे होते त्यावर तुम्ही टिकमार्क केलं होतं, खाली तुमचं नाव लिहिलं होतं आणि सही केली होती. ते हमीपत्र अशा प्रकारे होतं की तुमचं त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे जे काही निकष होते, उत्पन्नाचा निकष असेल, फोर व्हीलरचा निकष असेल, सरकारी तुम्ही कोणतरी नोकरीला असेल त्याचा निकष असेल, तर लाभ सोडा. बघा, लाभ सोडायला असेल तर तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी तुम्हाला लेखी अर्ज त्या ठिकाणी करावा लागणार आहे. योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्यास लिहून द्यावं लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इन वरून अर्जातील नाव वगळण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी होणार आहे. स्वतःहून योजना नाकारलेले अर्ज लॉग इन करून वगळण्याचा जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेला आहे. त्यामुळे लाभ सोडा नाहीतर पैसे भरा. पुणे आणि धुळे जिल्ह्यात यापूर्वीच दोन लाडक्या बहिणीने हा लाभ सोडलेला आहे. सरकारकडून माहिती आहे, गॅसच्या संदर्भात तुम्हाला पैसे येत आहेत, अन्नपूर्णा योजना असेल, उज्ज्वला योजना असेल आणि आता लाडक्या बहिणीचे स्वतःहून त्या ठिकाणी हा लाभ आहे तो सोडायचं सांगितले. कोणासाठी हा? ज्या महिलांना या योजनेची अजिबात गरज नाहीये, ज्यांच्या व्यवस्थित आहे, उत्पन्न जास्त आहे, सरकारी घरी कोणतरी नोकरीला आहे, फोर व्हीलर आहे आणि चांगला आहे. परंतु ज्या खरंच गरीब आहे, ज्यांना खरंच गरज आहे, त्या महिलांना काळजी करायची आवश्यकता अजिबात नाहीये. तुमचे पैसे आत्ता लोक जसे आले तसे पुन्हा तुमच्या खात्यात. आजपर्यंत तुम्हाला जे काही विविध पैसे मिळाले होते, एकंदरीत टोटल तुम्हाला पाच हप्ते मिळाले असतील. काही महिलांना सहावा हप्ता मिळाला आहे. सातवा हप्ता तुम्हाला येण्यासाठी उशीर यासाठी होतोय की तुमच्या अर्जाची पडताळणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि ज्या महिला स्वइच्छेने या योजनेतून बाहेर जाणार आहेत, म्हणजे ज्या आर्थिक कुवतीने चांगल्या आहेत, ज्यांना अजिबात गरज नाही आहे, अशाच महिला या योजनेतून बाहेर जाणार आहेत. परंतु ज्या महिलांना खरंच गरज आहे त्या महिलेला काळजी करायची गरज नाही. सातवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतोय.